माणूस सर्वसाधारणपणे ज्या काळात जगत असतो, आपलं जीवनयापन करत असतो त्याला वर्तमानकाळ म्हटलं जातं. वर्तमानकाळ मागे पडत जातो, त्याचा भूतकाळ बनतो. वर्तमानाचा नुसताच भूतकाळ झाला तर त्याला फारसा अर्थ उरत नाही. भूतकाळ बऱ्याचदा विस्मरणात जातो. पण वर्तमानाच्या संगतवार नोंदी करून भूतकाळाचं संचित केलं जातं तेव्हा त्या भूतकाळाला इतिहासाचं स्वरूप येतं. संचिताच्या स्वरूपात साठलेला हा इतिहास अनेक अर्थाने आपल्याला उपयोगी पडत असतो. कधी तो भूतकाळात घडलेल्या चुका लक्षात आणून त्या सुधारण्यासाठी मार्गदर्शक ठरतो, तर कधी आपल्या पूर्वजांच्या त्यागाची, पराक्रमाची महती दर्शवून स्फूर्तिदायक ठरतो. असंच एक स्फूर्तिदायक इतिहास सांगणारं छोटेखानी पुस्तक आहे सम्राज्ञींची स्फूर्ती शिल्पे. लेखिका आहेत सुनीला सोवनी. प्रकाशक परममित्र पब्लिकेशन, ठाणे. पुस्तक आधी म्हणल्याप्रमाणे छोटेखानी म्हणजे एकशे वीस पृष्ठाचे आहे. किंमत रुपये दोनशे. पुस्तक छोटेखानी असलं तरी त्याचं मोल काही कमी होत नाही. शीर्षकातच स्फूर्ती शिल्पे असलेल्या या पुस्तकातील प्रत्येक प्रकरण खरोखरच स्फूर्ती शिल्पच आहे, यात कोणतीही शंका नाही. या पुस्तकांत एकूण वीस प्रकरणं आहेत आणि त्या प्रकरणांतून लेखिकेने भारतीय इतिहासातील कर्तबगार अशा वीस सम्राज्ञींचा परिचय आपल्याला करून दिला आहे. हा इतिहास अगदी अज्ञात आहे किंवा होता अशातला भाग नाही. मात्र अनेक वर्षांच्या गुलामगिरीने तो काहीसा विस्मरणात गेला किंवा जाणीवपूर्वकच बाजूला टाकला गेला. स्वातंत्र्यानंतरच्या गेल्या सत्तर वर्षातही या देदीप्यमान इतिहासाला हेतुतः अडगळीत टाकलं गेलं हे सर्वात जास्त वेदनादायी आहे. हा असा हेतुतः अडगळीत टाकला गेलेला इतिहास सुगम आणि सुबोध पद्धतीने आपल्यासमोर आणणं हेच या पुस्तकाचं ठळक वैशिष्ट्य आहे, असं म्हणता येईल. आधी म्हणल्याप्रमाणे या पुस्तकात भारतीय इतिहासातील एकूण वीस सम्राज्ञींचा परिचय आपल्याला करून दिला गेला आहे. या सगळ्या सम्राज्ञी असल्या तरी त्या प्रथम स्त्रिया आहेत, भारतातल्या कर्तबगार स्त्रिया आणि नंतर सम्राज्ञी. त्या कर्तृत्ववान होत्या, कर्तबगार होत्या, हुशार होत्या, म्हणूनच सम्राज्ञी पदापर्यंत पोहोचू शकल्या, ते पद टिकवू शकल्या आणि त्या पदाला साजेसं कार्यही करू शकल्या. भारतात किंवा भारतीय संस्कृतीने स्त्रियांवर अन्याय केला, त्यांना चूल अन मूल यांत गुंतवून ठेवले असा सतत मारा आपल्यावर विविध माध्यमांतून केला जात असतो. तो किती मिथ्या आहे, एक विखारी प्रचार आहे, हे हे पुस्तक वाचताना सतत जाणवत राहतं. त्याचाच एक भाग म्हणून शालेय विद्यार्थ्यांना आणि सर्वसामान्य लोकांना या स्फूर्तिदायक इतिहासापासून वंचित ठेवण्यात आलं असावं, असा संशय येत राहतो.
त्याला हे पुस्तक काही अंशी तडा देईल असा विश्वास वाटतो. या पुस्तकातून महाप्रजापती गौतमी, महाराणी नागनिका, गौतमी बलश्री, वाकाटक राणी प्रभावती गुप्ता, राजा दाहिराच्या कन्या सुरोजदेवी व परिमलादेवी, राजनेवसा दिड्डा, राणी उदयमती, मिलनदेवी, पद्मावती, राणी रुद्रांबा, राणी चेनम्मा, पोर्तुगीजांचा पाडाव करणाऱ्या हिरिय व किरिय अबक्का, राणी मंगम्माळ, ब्रिटिशांना पाणी पाजणारी पहिली विलू नचियार, कित्तूरची राणी चेनम्मा, राणी रासमणी, त्रावणकोरच्या राणी लक्ष्मीबाई तसेच सेतू लक्ष्मीबाई या राण्यांच्या वीरगाथा आपल्याला वाचायला मिळतात. सर्वांनी विशेषतः विद्यार्थी विद्यार्थिनींनी आवर्जून वाचावे असे पुस्तक.